शेतकऱ्यांसाठी तीन मोठ्या घोषणा, या योजनेचा लवकर लाभ घ्या. आता पीक नोंदणी कशी करावी? खरीप हंगाम सन दोन हजार पंचवीससाठी ई पीक पाहणी प्रक्रिया सुरू झालेली आहे. फक्त काही सोप्या स्टेपमध्ये पीक नोंदणी पूर्ण करा. तर सर्वप्रथम मोबाईलच्या माध्यमातून प्ले स्टोअरवरती जा. त्या ठिकाणी गेल्यानंतर e peek pahani D C S mobile app हे इन्स्टॉल करा. ओ टी पीच्या आधारे ॲपमध्ये नोंदणी करून घ्या. नंतर पीक माहिती भरा. वीस मीटर बफरच्या आत पिकांचे दोन फोटो काढून घ्या. नंतर अपलोड करा. अठ्ठेचाळीस तासानंतर आपल्या सातबारावर पीक नोंद प्रतिबिंब होणार असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आले आहे. आता दोन नंबरची अपडेट पाहूया. हंगामात पीक पाहणी करताना आवश्यक बाबींची काळजी घ्या. पीक पाहणी विहित कालावधीमध्ये करणे बंधनकारक. पिकांचे दोन फोटो घेणंसुद्धा बंधनकारक आहे. गटाच्या हद्दीपासून वीस मीटर अंतराच्या आत फोटो घेऊन अपलोड करणं हे बंधनकारक आहे. पीक पाहणी अपलोड केल्यानंतरच हंगाम सुरू असतानाच सातबारावर प्रतिबिंबित झालेली पीक पाहणी योग्य असल्याची खात्री करणे. शेतकरी मित्रांनो, पीक पाहणी वेळेत व अचूक करण्यासाठी सहाय्यकाची सुद्धा मदत घ्या असे आवाहन करण्यात आलेले आहे. आता आपण तीन नंबरची अपडेट पाहूया. पीक दुरुस्तीची प्रक्रिया काय आहे? शेतकऱ्यांनी पीक पाहणी अपलोड केल्यापासून अठ्ठेचाळीस तासामध्ये जर शेतकऱ्यांना काही दुरुस्ती किंवा नोंदवलेली पीक पाहणी रद्द करायची असेल तर मोबाईल ॲपमधून अठ्ठेचाळीस तासाच्या आत दुरुस्ती किंवा नष्ट करण्याची सुविधा उपलब्ध आहे. सातबारावर प्रतिबिंबित झालेल्या पीक पाहणीमध्ये दुरुस्ती करावयाची असेल तर हंगाम संपायच्या आधी मंडळ अधिकारी यांच्याकडे अर्ज द्या. मंडळ अधिकारी पंचनामा करतील आणि सदरची पीक पाहणी ई पीक पाहणी डी सी एस मोबाईल ॲपद्वारे दुरुस्त करतील. टीप: पीक पाहणीमध्ये दुरुस्ती करावयाची असल्यास त्याच हंगामामध्ये दुरुस्ती करता येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी तीन महत्त्वाच्या ठळक घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.